तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. व्हाटसअॅप स्टेटसने चोरीचा बैल सापडला. बैल बघता शेतकरी ढसाढसा रडला. पाचोरा तालुक्यातील होळ गावातील शेतकऱ्याचा बैल चोरीला गेल्यावर अशिक्षित शेतकऱ्यांनी तात्काळ व्हाटसअॅप स्टेटसवर बैलाचा फोटो ठेवून चोरीचा बैल काही तासातच जामनेर तालुक्यात सापडला. पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांचे बैल चोरीला जाण्याच्या घटना खूप वाढल्या असून होळ गावातील शेतकऱ्यांचा बैल चोरीला गेल्याची दुसरी घटना आहे. अनिल गोविंदा चौधरी या शेतकऱ्यांचा शेतातून दिनांक पाचच्या मध्यरात्री चोरट्यांनी बैल चोरून नेला. सकाळी शेतात गेल्यावर दोन बैलातून एक बैलाची चोरी झाल्याचे लक्षात येतात. अशिक्षित असलेले शेतकरी श्री चौधरी यांनी तात्काळ आपल्या स्वतःच्या मोबाईलवर स्टेटसवर बैलाचा फोटो ठेवून शोधण्याचा व इतरांना स्टेटस ठेवण्याचं आव्हान संबंधित शेतकरी यांनी केले. यावरून त्याचे नातेवाईक सह मित्र परिवाराने तात्काळ स्टेटस ठेवल्याने संबंधित शेतकऱ्याचा नातेवाईक असलेला विद्यार्थी कॉलेजला जात असताना जामनेर शहरातील एका कॉलनीत भागात एक छोट्या हत्तीला एक लाल रंगाचे बैल बांधलेला दिसला. त्यांनी तात्काळ त्याच्या नातेवाईकांना ही बाब कळवली. जामनेर पोलिसांनी सदरच्या घटनास्थळी धाव घेऊन बैल आणि चोराला पकडले. पोलिसांनी शेतकऱ्याला बैल दाखवताच शेतकरी ढसा ढसा रडला. तर संबंधित मुरल्या नामक बैलाच्या डोळ्यातून अश्रू निघताना अनेकांनी बघितले. यावेळी बैलाचा मालक आणि बैलाचे किती घट्ट नात असतं हे सिद्ध झालं. पोलिसांनी सखोल चौकशी करावी, काँग्रेसने केली मागणी. या चोरीच्या गुन्ह्यात पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी भेट घेऊन तालुक्यातील बैल चोरीचे वाढत्या घटनाला लक्षात घेऊन सापडलेला चोर कडून टोळीचा छडा लावण्यात यावा अशी मागणी केली. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कैलास पाटील, सहाय्यक फौजदार Nivrutti More, police head constable Vinod Patil, police constable Amol Patil, Dinesh Patil, Kamlesh Patil आदी तपास करीत आहेत. शेतकऱ्यांचा बैल कसाईच्या दारात चोरीचे बहुतेक बैल हे कसाई खाण्याकडे जातात. जर शेतकऱ्यांचा सतर्कतेने मुरल्या नामक बैल कसाई खाण्यात जाण्यापासून वाचला अशी चर्चा सर्वांकडे होत आहे.